I
hello नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, तुम्ही कालच्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की मी माहेरी आलेली आहे आणि कालचा दिवस ना असंच धावपळ धावपळ करत गेला. आता आजच्या दिवस मी इथे आहे आणि उद्या सकाळी किंवा बघू आता कसं 11 आणि 11:30ची माझी ST आहे, मग त्याच STने मग जाईन असा विचार करते. कारण उद्या आहे ना रात्रीपर्यंत विकी येतील बहुतेक, किंवा नाही नाही सॉरी उद्या नाही, आजच येणार आहेत विकी. मग आज रात्रीपर्यंत येतील, मग ते उद्या घरी असतील, त्याच्यामुळे मी उद्या जाते. आणि मम्मी वगैरे गेल्या तर मम्मी ना आता कसं सीझन चालू आहे, आता शनिवार रविवारी ना कॉटेजला जाते ती, आत्याकडेच जाते, म्हणजे बाहेर असं कुठे जात नाही पण जाते. तर ती तिकडे गेले तर पप्पा तिला सोडायला गेले होते आणि येताना मस्त समोसे वगैरे आणलेत नाश्त्याला. आता ते नाश्ता वगैरे करूया. आणि ते बघा विहानचं काय चाललंय, विहानने सगळा पसारा काढलाय, मस्त खेळतोय. पर्व झोपला, पर्वनी गाई गाई केली. आता आम्ही मस्त नाश्ता करतो आणि बघू आज काय काय करते ते तुमच्यासोबत शेअर करते. अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही भरपूर वेळा म्हणजे कमेंट केलंय हैदराबादी दम बिर्याणी, तर तीच रेसिपी म्हणजे रेसिपी नाही दाखवणार आहे मी, तो व्हिडिओ कदाचित तुम्ही बघितला पण असेल, तर ती आज बनवते. सगळ्यांना म्हटलं आता घरी कसं आहे माहिती आहे, घरी बासमती तांदूळ वगैरे जास्त ना खात नाही, विकीला आवडत नाही, मग इथे आवडीने खातील म्हणून विचार केलेला की इथे बनवूया, म्हणून मग ती रेसिपी पेंडिंग ठेवली होती मी. आता आहे ना संध्याकाळी तो बेत आहे, तर बघू आजचा दिवस तुमच्यासोबत शेअर करते ना, असेच कनेक्ट राहा, ठीक आहे. ये ना खायला ये. काय रे त्याला इकडे जर भूक बीक काय लागतच नाही.
त्याला भाजीच वेळ नाही इकडे, असं नाही भाजीचं वेळच नाही वाटत.
नाही पण तो इथं जास्त गुंग होता खेळण्यामध्ये. सकाळी पण मी त्याला बोलले की दूध बिस्किट, तेव्हा तो हे ना, तर तिथं उठल्या उठल्या घरी उठल्या उठल्या दूध दे असं असतं. तर पप्पांनी मस्त समोसे आणलेत, मीच सांगितलं पप्पांना जास्त काय आणू नका, ते आणून ना फुकट, पण दुपारी जेवायचंय.
नाही, तुम्हाला दोन्ही आणलं.
मम्मी मस्त नाही नाही एक घ्या, तीन आणले.
मला नाही. नाही नाही, पाव पाव.
तो का समोसा? मग फक्त तुम्ही समोसाच खाणार?
मम्मी जेवण बिवण मस्त बनवून गेले, दुपारचं मटण वगैरे बनवलं, बिचारी धावपळ धावपळ करतच गेली. आता आम्ही नाश्ता करतो, या तुम्ही पण नाश्ता करायला. इथं बबडूने बघा दुकान टाकले गाड्यांचं आणि हे बघ कस्टमर आलेत.
आणि आता ये दो मेरे को. ये कितने का है?
एकच एकच.
ये कितने का है बोलो ना. ये कितने का है?
5.
5 रुपया. ये लो 5 रुपया मेरे को दो.
पण
हाँ ये दो. हाँ.
ए परवा, ए परवा, काय रे परवा, कुचक्या
ए परवा, ए परवा.
त्याला खेळ हाताला मारशील त्याच्या. ए परवा, काय रे परवा. अहो तुझा भाऊ आहे ना तो?
देखो.
तू सांग मला, तुझा भाऊ आहे ना तो? तू त्याच्यावर किती प्रेम करतो?
ए ते.
ए ते मंडळी बिर्याणी बनवायला घेतली, कारण संध्याकाळी ना आत्याकडे जायचंय, atyachya mulicha birthday आहे, तर तिथेच जायचं प्लॅन झाला आमचा अचानकच. म्हटलं तिचं यावर्षी लग्नसुद्धा आहे, मग विचार केला की तिचा इथला लास्ट बर्थडे आहे तसं बघितलं तर मग म्हटलं जाऊया, आणि मी पण आलेली आहे, मग चला बोलू करूया प्लॅन. तर तिकडे जायचं संध्याकाळी, म्हणून मग लवकरच ना बिर्याणी करायला घेतली. चिकन हे मॅरिनेट मस्त असं करून ठेवलंय, आता जेवून घेतो. आता ना जेवून घेतो आणि त्यानंतर मग संध्याकाळची तयारी जेवून घेतो आणि त्यानंतर मग बाकीचं सगळ्या गोष्टी दाखवतो तुम्हाला.
फटाफट आहे.
आमच्या ना जांबांच्या झाडाला जाम जाम आलेत, तुम्हाला दाखवते मी. पप्पा तोडताय ना पप्पा?
हो.
पप्पा काढून देतात मस्त खायला. तुम्हाला पण दाखवते किती आलेत ते.
मोठे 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 काढतो ना.
तुम्हाला दाखवते का जाम किती आलेत तुम्हाला दाखवते. चलो चलो.
कितीतरी.
हे बघ किती मोठं झालं, जाम मोठं झालं रे पप्पा झाड आता हे. अजून
इथून बघ.
वरून चढायला लागाल.
इथून तुला हे दिसेल बघ.
पप्पा मैदानात उतरलेत. अरे वरती भरपूर झालेत.
हा,
नीट हा का, नीट व्यवस्थित.
नेहमीच आहे.
व्हिडिओची हायलाइट बनवायला नाही आज, व्हिडिओची हायलाइट बनल. सांभाळून चढा पप्पा. हे झाड कमजोर नसतं ना?
त्या अरे मोठे
तिकडे बघ वरती बघ पत्र्यावर दिसत.
झूम कर ना तिथे आतमध्ये.
हा
मोठे मोठे काढते.
कसले मोठे मोठे झाले तर जाम झाले बघ बबडी रे बाबू. हे बघ किती काढले बाबांनी जाम.
तोडली तोडली तोडली, तू वरून टाकलीस ना, झाला ना ऍक्सिडेंट?
कशी ओरडते बघ मामी.
काय रे
बाबू तुला मामी आवडते नाही ना? इकडे खरं बोल, खरं बोल इकडे बाबू. मामी ना आवडत ना?
आवडते सांग.
तिच्याकडं तिला बघते आणि घाबरते.
बाबू, आवडते मी?
हा? जीवा बोटा सांगतोस काय? हं.
मग I love you बोल, तुला हार्ट दे, तुझा हार्ट
हार्ट दे बघू.
दे.
नाही आवडत ना? आवडते.
बघतोय बघ ना कसा त्यांच्याकडे.
चला चल, येते येते येते. चल बाबांना जाऊ दे.
चल चल, मी चाललो बाबू.
बाबा चाले का आम्हाला बाबू?
चल चल.
चला
छे,
चला.
अजिबात नाही नाही.
मग आता मी चालले फिरायला. ही बघ, आता मी चालले.
अय्या आजी चालली. अय्या
हे बघ, चला कोण येते? चला.
आता बरोबर येईल मला वाटते आता. हा लय लय शहाणा रे, लय शहाणा. बघितलं तुला बरोबर माहिती की आता ही जाणार आहे का खरंच कुठेतरी.
आगाव आगाव.
फसवला तुला, फसवला फसवला बाबांनी.
टाटा कर.
फसवला.
टाटा तू टाटा.
कुठे चालला, कुठे चालला गोम्या, कुठे चाललास?
फिरायला.
मला वाटलंच काहीतरी विसरलो.
काय
फोटो नाही का आपण केले?
भूत आ गया भूत.
हा, इथं बस, इथं बस. रेडी, 1 2
गाणं बोला, गाणं बोला, गाणं बोला. हे असं नाही.
मग काय काय?
घार घार घारीचा पिलू कोणी नेला, घारीचा पिलू असं बोलतात.
घारीचा पिल्लू मामा आणि नेला.
आम्ही तरी बोलायचो अशी, घार घार
असं केल्यावर, असं केलं.
गार गार.
घार घार घारीचा पिलू कोणी नेला.
आता पिल्लू बघ, पण पिल्लूचा डोका बघ, पिल्लू डोका घालते आतमध्ये.
पिल्लू नुसता चुरचुर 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 करतो. आता सोडणारच नाही तो, सोडणारच नाही.
लांब पायाची पॅन्ट नाही काय का?
पकडून ठेवला, पकडून ठेवला, पकडून ठेवला.
हाय तीस
मग घेतला त्याला जाताना
डायनासोरला पकडून ठेवला,
ती
कुठं गेलो
डायनासोरला पकडून ठेवला,
इथपर्यंत होईल.
ऐकला?
डायनासोर.
काय रे देवा, बुजगावूनच झाला हा तर.
थांब थांब बाबू थांब, चैन जाते थांब. अजिबात थंडी नाही लागणार हो त्याला.
नेला नेला नाही तर रडल, नाही तर नेलाच नसता मी त्याला. ती बिर्याणी झाली रेडी, आम्ही पण झालो रेडी. तुम्हाला बिर्याणी दाखवते, बिर्याणी कशी झाली ते तुम्हाला दाखवते, दिसते कशी लुक ते तुम्हाला दाखवते.
झोपूनच न्यायला का?
बाबू
तर ही आहे हैदराबादी चिकन बिर्याणी. ह्याची व्हिडिओ कदाचित तुम्ही बघितली पण असेल किंवा मी टाकणार असेल, पोस्ट करणार असेल. तुम्ही बघू शकता कशी दिसते. जास्त काय असं म्हणजे सजवले बिजवले नाही त्याला, जे घरामध्ये होतं ना त्याच्यातूनच बनवलंय.
तर कशी दिसते मला नक्की कमेंट करून सांगा. आता आम्ही झालो रेडी, आता आत्याकडे जातो आणि मस्त असा केक वगैरे कट करतो. मनुचा केक,
बर्थडेचा, मनुच्या बर्थडेचा.
मनुच्या बर्थडेचा केक कट करतो आणि येतो रिटर्न. चला तुम्ही पण बर्थडेला.
जादूचा पादू. अरे हात यातून का तो असा करते हात.
असू दे, असू दे, असू दे, तो हात निघतात त्याचे.
हे काय बदक, हे बदक, जादू काय पादू.
बाय पर्व, बाय बाय.
बाय बाय कर.
अगं लाडू माझा, लाडू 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 लाडू.
तो काय ना.
त्याला काय
चालत जा बाबूजी, चालत जा.
बबडूचा स्वेटर ना आणलाय म्हणून मम्मीचा स्वेटर घातलाय बबडूला. आणि आता गाडीवर तर खूप थंडी असेल म्हणून हे असा प्रकार चालू आहे. आणि हा पूर्ण जादू दिसते. बाबू इकडे बघ.
बाबू तू जादू की पादू, आ जादू की पादू.
जादू जादू तू इथंच थांब, आमची इज्जत काढशील नाही तर.
ए तू थांब इथं.
थांब, तू थांब इथं, हसतील तुला. असू दे, हसू दे, चल आपण पण स्टंट करू. चल काय नाही, चल काय नाही, असू दे. हसले तर हसले, त्यात काय एवढं थंडी आहे. आम्हाला आमची साईज नाही मिळाली, काय करणार. ती हसते बघ ना. आम्हाला साईज नाही मिळाली, काय करणार.
कुठला आहे तो?
बघ आता कुठला घ्यायचा. हा रसमलाई आहे ना. काय
कुठला?
ट्रेनवाला केक आहे तुमच्याकडे?
ए इथे केक नाही मिळत, तुझ्यासाठी नाही आहे तो.
पप्पाईने आलाय तो.
कुठला घ्यायचा केक? एवढेच आहेत. हा चॉकलेट घ्यायचा मग. अरे अभी जा रहे हैप्पी बर्थडे के लिए.
तू गाड्याच बघ शान्या. तू काय बघतोय माहित आहे का? काय बोललेले पप्पा?
हा आहे आमचा नागाव. नागाव
जागा बघा आणि मला बघा.
या मागा आणि नागावला बघ.
झगमगा ते नागावला बघा.
तिथं नाही ना.
ए मग हे नको दाखवू, लाइटिंग नाही ते दाखवू नको. जिथे लाइटिंग आहे तेच दाखवायचं. तो लाईट हाऊस एक भारी वाटतो.
वरती बघ कसं भारी आहे आतल्या साईडला.
कंदील लावले.
एक नंबर. गटल्याला हात लावलाय गटल्याला.
माझा अवतार नाही चांगला. तुला नाही घेत, नंतर घेत. बाबूला बघ आधी, तो बघ कसा आलाय.
ठाकूर जादू आहे.
ते बरं केलं बरं.
हे बरं केलं वरती.
भाऊ ना आले.
भाऊ उशिरा आज येणार आहे लवकर, बोललाय जरासा, बोलला लवकर येईल म्हणून.
येईल ना?
कुठे
आई ग.
आणि आणि काय बनवलेलं आज?
आजची व्हिडिओ काय होती? मी आजच मगाशी बघितली.
आजची व्हिडिओ अपलोड नाही झाली.
ए आहे.
ती ती त्या दिवशीची
नाही नाही, कालची असेल मग.
असं.
कचोरी.
कचोरी. काय बाबू बघ खाल्लं?
कचोरी कसं त्याला हात हात.
त्याला आधी ते काढ. थांब थांब थांब. शिस्त बिस्त आहे की नाही?
थांब बाबू, थांब थांब.
जिथं बर्थडे तिथंच काढून जातात.
थांब थांब थांब
कोणतरी लंगड्या कस्टमर आलाय, बोलते उठत नाही तो.
कुठं?
थांब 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 थांब.
कुठं घरी? अरे तू लवकर काय ना.
म्हणजे कोणच्या इथं?
वाव बर.
भाऊंच्या.
अच्छा हा.
हॅलो.
हा हा, मग त्याच हो. यायच्या टायमावर.
वाव वाव.
हो हो हो.
आई आई अरे वा.
थांब थांब थांब, नाही ते कापशील तू.
थांब, तू मावशीसोबत का पण थांब.
हा.
ती तिथे आहे ना, बसव
बाबू थांब, बाबू थांब, माझा पण बर्थडे आहे.
ती इथे आहे ना, बसव.
हा इथे बसेल ना, इथे उभी राहतो, इथून इथून.
इथे उभी राहील ना, इकडे तो.
कुठे असा?
हा, असं राहू दे सध्या.
बरोबर आहे सध्या ना.
म्हणजे मग ते इकडे घे.
बरोबर आहे.
विहान म्हणजे पहिलाच, विहानला केक कापायला आवडते.
थांबव बाबू.
तुम्ही हे धरा.
हो केक कापायचं.
काय?
Birthday to you, happy birthday dear Manu, happy birthday to you. अभिनंदन अभिनंदन.
एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन.
असं काहीतरी आहे का? नाही नाही, असं नाही आहे काहीतरी. अभिनंदन अभिनंदन, वाढदिवस अभिनंदन.
नको.
आता एक जोक सांगू, त्याचा काय उपयोग आहे?
ते नाहीच काय, ते आत्याने
ते
नाही, आता नव्हतं घराचं.
केलेलं ना.
नाही, ते केलं मी मगाशीच केलं.
मी पण आला प्यायला मला.
म्हणजे थोडं हो.
अरे तुझा काय करते होतास ना?
अजून कोण झाले ना मग.
समजलं पण नाही मला तोंडात टाकलं.
अभिनंदन.
नाही म्हणूला खाल्ली.
अय्या अय्या, मावशीला खाल्लीस तू.
यम्मी आहे का मावशी?
आता ह्याला बाबूला.
घेते मी.
तुला काय झोप बी आहे की नाही? हा हा, झोप बी आहे की नाही? आईला जेवून नाही देत. हा कशी झाली अंकू बिर्याणी?
एक नंबर
शेफ रणवीर ब्रार जेव्हा खातील तेव्हाच मी मानेन किती चांगली झाले. Spoon tab.
भेटू.
बघून वाटतं.
भेटेल.
बघूया बघूया.
काय तिला तर दे होती.
मोकळा झालाय तो.
अरे मेरे को तसा धुकधुक हो रहा है रे. बिर्याणी कशी झाली ते. बंधूला आतापर्यंत बिर्याणी माझी चांगली नाही भेटले कारण.
बंदूच्या नशिबात नव्हती.
आता बघू ना. अये पनवेल बोल जाना है कल.
मस्त आहे.
नक्की. मग स्पून टॅप दे.
काय?
Spoon tap.
<laughs> त्यांना नाही माहिती, जाऊ दे.
म्हणजे?
तो रणवीर ब्रार आहे ना, सॉरी ते रणवीर ब्रार आहेत ना, <laughs> ते असे चमच्याने असे ठाक ठाक स्पून टॅप.
चमच्यात नाही.
<laughs> ठीक आहे. तर अशा पद्धतीने आजचा आमचा दिवस होता. आता उद्या सकाळी निघायचं आहे थेट घरी जायला. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खरंच खूप सारं thank you. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला ना अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आहे ना आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या.
हात वाढू.
ठीक आहे, बाय. काय तर आता आम्ही जेवतो. Bye bye.
12 वाजले.